Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगरमध्ये पांगरमल येथे सरपंचाकडून तरुणाचा खून. अहमदनगरमधील पांगरमल गावामध्ये आज 4 जुलै रोजी पांगरमल गावात चोरीच्या उद्देशाने संशयातून गावातील जमाव गोळा करून चांगदेव नामदेव चव्हाण राहणार गंगापूर या 25 वर्षीय युवकाचा मारहाण करून त्याचा खून करण्यात आलाय. या प्रकरणी MIDC police ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आरोपी नामे महादेव आव्हाड, सरपंच अमोल आव्हाड, उद्धव महादेव आव्हाड, अजिनाथ महादेव आव्हाड, गणेश अंबादास आव्हाड, संदीप पंढरीनाथ आव्हाड आणि गावातील इतर अनोळखी 20 ते 25 सर्व राहणार पांगरमल, तालुका जिल्हा अहमदनगर अशांचा आरोपींमध्ये समावेश आहे. तर पुढील तपास MIDC police करत आहेत. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.